नमस्कार, आखाडा नगरपालिकेचा या आमच्या रायगड मिररच्या विशेष कार्यक्रमामध्ये मी संतोष दळवी आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपल्यासोबत एक असं वेगळं एक व्यक्तिमत्व आहे, सरळ साधं आणि आपल्या पदाचा कधी गर्व नसलेलं, अगदी अत्यंत गरीब घरातून आलेलं, पुढे आलेलं हे व्यक्तिमत्व आहे. अगदी म्हणजे शेणाच्या गोवऱ्या थापण्यापासून तर बकऱ्या जंगलात चारून आणणं इथपर्यंत काम नगराध्यक्ष असताना केलं आहे. असं एक व्यक्तिमत्व, कामसू म्हणजे अत्यंत कामात कुशलतेने काम करणाऱ्या मावळत्या नगराध्यक्ष रजनीताई गायकवाड आपल्या सोबत आहेत. आणि आज आपण त्यांना त्या नगराध्यक्ष झाल्यानंतर काय विकास कामं केली किंवा त्याच्यामध्ये काही अडचणी तयार झाल्या का, आणि एकूणच सगळ्याच पक्षांचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आहे, शिगेला पोचलेला आहे आणि त्याही एक प्रचारामध्ये एक शिलेदार म्हणून काम करतायत. तर नेमका ताई, तुम्हाला रायगड मिररमध्ये तुमचं स्वागत आहे आणि तुम्ही काय नेमकी विकास कामं केली?
नमस्कार, मी रजनी रामदास गायकवाड, नगराध्यक्ष, नगर परिषद. मी सर्व जेवढे 9च्या 9 वॉर्ड आहेत त्यातले गटारं केले, रस्ते केले, गार्डनची कामं केलेली आहेत, परत सुशोभीकरणाची कामं केलेली आहेत. जे छोटे छोटे फुटपाथ म्हणून जे रस्ते आहेत ते सुद्धा आम्ही कामं केलेली आहेत. आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी बसण्यासाठी त्यांना आपण बाकडेसुद्धा दिलेले आहेत, चौका चौकात बसवलेले आहेत.
म्हणजे तुम्ही ही जी कामं केली असं सांगतायत, तर मग ते विकासाचा तुमच्या अजेंड्यामध्ये आहेत का? लोकांपर्यंत काय पोहोचवता तुम्ही?
लोकांपर्यंत एवढंच सांगू शकतो की जी आम्ही विकासाची कामं केले त्याच्यात कोणत्याही प्रकारचं अडचणी न घेता आम्ही विकासाच्या कामांचे भरघोस असं काम केलेले आहे आणि कोणत्याही नागरिकांना त्रास होऊ नये ही आमची प्रामाणिक इच्छा होती. त्यामुळे आम्ही कामांचा जो सुरुवात केली ते थांबण्यात आम्हाला अपयश कधी आलं नाही आणि यशाचंच पुढे पाऊल टाकत गेलो आम्ही.
अच्छा, पण मग कर्जत शहरामध्ये वाहतुकीचा प्रश्न आहे किंवा पाण्याची जी लाईन असते ती वारंवार फुटते, तर मग त्याच्यावर तुम्ही काय नेमकं काम काय केलं मग?
पाण्यात जे आपल्याला लाईट बिल येतं त्याच्यासाठी आपण एक आता जनरेटर बसवण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून जे महिन्याला 9 ते 10 लाख रुपये बिल येतं MSCBचं ते कमी करण्याचा प्रयत्न केला आहे आणि पाईपलाईनसुद्धा आता नवीन बसवण्याचं काम चालू केलेलं आहे.
अच्छा, पण ती म्हणजे आता वाढीव घरपट्टी आहे तर त्याबद्दल काय तुम्ही सांगू शकाल?
त्याच्यात आम्ही जे शास्ती कर आहे तो पूर्ण काढून टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसं GRE आलेलं आहे आणि सर्व नागरिकांना आम्ही ज्यावेळी मागच्या वेळेस घरपट्टी वाढीव आली होत्या त्यासाठी आम्ही त्यांच्या हरकती घेऊन अलिबागला जाऊन तिथं नगर रचनेतून त्याच्यातून कमी केलेलं आहे आणि अजूनही आमचा प्रयत्न चालू आहे की त्या अजून कमी का व्हाव्यात आणि ह्याच्या पुढे आम्ही ते प्रयत्न करू की त्या पूर्ण अजून कमी व्हाव्यात आणि नागरिकांना त्या घरपट्टीच्या संकटातून किंवा त्या अडचणीतून दूर करण्याचा प्रयत्न करू.
प्रचारामध्ये एक तुम्ही शिलेदार म्हणून राष्ट्रवादीच्या काम करतायत, तर तुम्ही महिलांपर्यंत काय संदेश देता मग प्रचाराच्या माध्यमातून?
आम्ही महिलांमध्ये एवढं सांगतो की ज्या तुमच्या कोणत्या अडचणी असतील त्या आमच्यापर्यंत सांगत जा. आम्ही तुमच्या घरात किंवा दारात येऊन त्या तुमच्या अडचणी दूर करू. तुम्हाला उद्योग म्हणजे जे छोटे छोटे बचत गटामधून जे मार्फत जे उद्योग असतात त्यांनासुद्धा आम्ही मदत करू. आणि आपण गेल्या 5 वर्षात महिला बालकल्याणमधून त्यांना म्हणजे बचत गटासाठी हे पण दिलेले आहे, म्हणजे घरघंटी दिलेले आहेत ज्या अपंग आहेत त्यांना, आणि महिलांनाही मशिनी वगैरे दिलेले आहेत बचत गटाचा, आणि 10-10 हजार असे त्यांना धंदा करण्यासाठी सुद्धा दिलेले आहे बचत गटासाठी.
तुम्ही हे सगळ्या विकास कामांची जी यादी देता ती खूप मोठी आहे, पण तुम्ही ज्या वॉर्डामधून निवडून आलात तर तो वॉर्ड म्हणजे बहुतेक आकुर्ले गाव आहे, तर तो खूप विकासापासून दुर्लक्षित राहिलेला आहे. म्हणजे कर्जत नगरपालिका हद्दीत बघितलं तर अत्यंत दुर्लक्षित असा हा भाग आहे.
साहेब, आम्ही तिथे प्रयत्न केलेला आहे. तिथं आत्ता निधी आणलेली 44 लाखाची.
म्हणजे तिकडे गटाराचा प्रश्न असेल, तिकडे ती पाण्याची टाकी ती सतत गळत असते, म्हणजे लिकेज आहे त्याच्यातून, रस्त्यांचा, अंतर्गत रस्त्यांचा प्रश्न आहे.
सांगते ना साहेब. साहेब, ते खरं एक प्रकार झाला होता की जो तो म्हणायचा आमची जागा आहे, त्यासाठी आम्ही एक अलिबागला अर्ज केला होता नगररचनेत की त्या लोकांना म्हणजे प्रॉपर्टी कार्ड मिळण्यासाठी आम्ही तसं सर्वे केलेला आहे आणि ते सर्वेमधून जे जे त्यांचे बांधकाम आहेत ते आम्ही रस्त्यात रुंदीकरण करण्यासाठी त्यांना मदत म्हणजे सांगितलं, चर्चा केली आणि त्यांनी थोडंसं सपोर्ट करून आम्हाला ते रस्ते रुंद करण्यात किंवा आता जी निधी आणले रस्त्यांना किंवा गटाराला ते काम आमचं चालू, आचारसंहिता लागल्यामुळे ते काम आमचं थोडंसं थांबलेलं आहे. तरी पण आम्ही प्रयत्न करू. नाकुरलं असं कधी चुकून राहणार नाही, ते सुद्धा रस्ते आणि गटारे चांगल्या प्रकारे करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
हां, पण मग आता हा इतका कालावधी गेला तर त्या कालावधीमध्ये त्यांच्याकडे दुर्लक्ष झालं असं नाही वाटत?
असं नाही केलं साहेब, आम्ही जेव्हा निधी आणतो तेव्हा तुम्हाला माहितीच आहे किती अडचणी असतात.
आणि अडचणी वारंवार येत असल्या तरी आम्ही तो प्रयत्न केलेला आहे पुरेपूर आणि त्याच्यातून आम्ही 44 लाखाची निधी आता आणलेली आहे पुन्हा त्या कामासाठी. पाण्याचं म्हटलं तर त्या टाकीचं आम्ही वारंवार लिकेज काढलेले आहेत. लिकेज काढून पण ती का लिकेज होते हे काय अद्याप समजलं नाही. चांगल्या इंजिनियरला घेऊन आता भालेराव म्हणून इंजिनियर आले, पुन्हा आम्ही त्या टाकीचं चांगलं लिकेज वगैरे काढून म्हणजे सुशोभीकरण किंवा जे प्रकार होत असेल तो पूर्णपणे बंद करू आणि पाण्याचा चांगल्या प्रकारे साठा होईल असा प्रयत्न करू.
नगरपालिका हद्दीमध्ये उघडी गटारं मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्याच्यामुळे डासांचा प्रादुर्भाव सर्वत्र झालेला दिसतो. तर मग तुम्ही नगराध्यक्ष म्हणून काही ते फवारणी वगैरे जे काम असतं ते कुठे झालेलंच नाही अशी नागरिकांची नेहमीच ओरड होते. तर मग तुम्ही काय त्या संदर्भात पाऊल उचललं का?
उघडी गटारं जे आता एक GR आलेला आहे की भुयार गटारं व्हावं आणि ते भुयारी गटार होण्याचा आता कालावधी म्हणजे चालूच झालेला आहे. तर ते इलेक्शन झाल्यानंतर ते पूर्ण काम होईल. आणि फवारणीचं जर म्हटलात तर आम्ही फवारणी वारंवार करत असलो, पण महिला असतात, ज्या घरगुती महिला असतात त्या पूर्ण घाण गटारातच आणून टाकतात. आणि आता कोकरे साहेब आल्यानंतर त्यांनी एक वर्गीकरण, कचऱ्यांचं वर्गीकरण करून जे वेगवेगळे भाग केले जातात तेव्हापासून गटारांच्यात घाण आणि मच्छर कमी प्रमाणात होतात.
तुम्ही लोकांना मतदारांपर्यंत जाता प्रचारासाठी, तर त्यावेळी तुम्ही लोकांना काय आश्वासन देता की कर्जतचं आम्ही इतका विकास केला, मग अजून काही करायचा आहे, तर तो नेमका काय विकास तुम्हाला अपेक्षित आहे?
आम्ही तर आमदार साहेबच्या मार्गदर्शनाखाली जे जी विकासाची कामं असतील ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करू आणि तुमच्याही ज्या काही इच्छा असतील त्या आम्हाला सांगा, आम्ही तुम्ही त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो.
वाढीव घरपट्टीबाबत काय बोलाल तुम्ही?
वाढीव घरपट्टीबाबत आम्ही एक पुन्हा एकदा नगर रचनेत जाऊन त्या साहेबांशी चर्चा करून कमी करण्याचा प्रयत्न करू. तरी पण एक शास्ती कर म्हणून त्याच्यातून कमी करण्यात आलेला आहे, असं एक GR आलेलं आहे नवीन आत्ता. म्हणजे शास्त्री.
मग आता लोकांची घरपट्टी कमी होईल?
हो, थोडीफार तर होईलच.
प्रशासनामध्ये सुसूत्रता येण्यासाठी म्हणजे मध्यंतरी आपण बघितलं की घरपट्टी हे अत्यंत कर्जत नगरपालिकेतल्या मतदारांचा म्हणा किंवा नागरिकांचा तो अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न होता आणि तिकडे घरपट्टी मध्ये 2 कर्मचारी अँटी करप्शनमध्ये गेले. तर असे प्रशासनामध्ये सुसूत्रता येण्यासाठी म्हणजे तुम्ही काही उपाययोजना सुचवल्यात प्रशासनाला?
आम्ही तसं सांगितलेलं आहे CO साहेबांना, कोकरे साहेबांना, की सर्वसाधारण माणसाला एवढी घरपट्टी भरणं शक्य नाही, त्यामुळे शास्ती कर आणि त्यांच्यावर जे अनधिकृत असे हे लागलेले आहेत ते अधिकृत करण्याचा प्रयत्न करूया, असं आम्ही पण पालकमंत्र्यांनासुद्धा एक पत्र दिलं होतं मागे, पण त्याचं त्यांनी काय केलं ते अजून काही समजलं नाही. आपण तसा प्रस्ताव तयार करायला सांगितलेलं साहेबांना, कोकरे साहेबांना, की तुम्ही जी घरपट्टी वाढीव आली त्याच्याबाबत पालकमंत्र्यांशी बोलून ती घरपट्टी कमी करण्यात यावी असं आपण त्यांना सांगितलं होतं. त्यांनी प्रस्ताव तयार केला की नाही ते अद्याप आपल्याला काही कळलं नाही. त्यामुळे आचारसंहिता लागल्यामुळे नगरपालिकेत जायला मला भेटलं नाही. पण मी हे प्रचार
प्रचारात गोंधळात. <laughs> तुम्ही एक महिला म्हणून महिलांना काय सांगू शकाल?
मी तर तुम्हाला सांगते महिलांना की सर्व महिलांनी ज्या तुमच्या जवळच्या, ज्या तुमच्या सुसंवाद साधणाऱ्या असतील त्याच महिलेला किंवा त्याच म्हणजे पक्षाला तुम्ही मतदान करा. ज्या तुमच्या अगदी सर्व गरजा पूर्ण करतील अशा महिलांना तुम्ही मतदान करून सर्वांना उमेदवारी निवडून आणा असं मी सर्व महिलांना सांगते, जेणेकरून त्या तुमच्या घरात दारात तुमच्या सुसंवाद करायला येतील, तुमच्या अडचणी दूर करतील.
एक महिला नगराध्यक्ष म्हणून कुठे आवाज दाबण्याचा प्रयत्न झाला पालिकेमध्ये?
नाही साहेब, कधीच असा प्रकार झालेला नाही माझ्याशी, कारण माझा स्वभाव तुम्हाला माहिती आहे, मी सर्वांशी मिळून जुळून राहते, त्यामुळे माझ्यावर हा कधीच प्रसंग ओढवला नाही.
या होत्या कर्जत नगरपालिकेच्या मावळत्या नगराध्यक्ष रजनीताई गायकवाड. त्यांची कारकीर्द अत्यंत कुशलतेने त्यांनी सांभाळलेली आहे. आपल्या रायगड मिररच्या स्टुडिओमध्ये म्हणजे त्यांचा प्रचार अगदी त्यांचा शिगेला पोचला आहे आणि प्रचारातून वेळ काढून त्या आपल्या रायगड मिररच्या स्टुडिओमध्ये आल्यात आणि आपल्याला अत्यंत त्यांनी अभ्यासूपणाने उत्तरं दिलीत. त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. मॅडम, तुम्ही इथपर्यंत आलात आणि आम्हाला वेळ दिली. आपण तुर्तास इथेच थांबतोय. पुन्हा नवीन पाहुण्यांसह भेटणार आहोत आखाडा नगरपालिकेचा या आपल्या विशेष कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.